मामा या नावाची गंमतच आहे. त्याला शकून तरी पंचाईत आणि अपशकुनी म्हणावं तरी पंचाईत. हल्लीच्या पोरी पूर्वीच्या पोरींसारख्या लाजत नाही हे म्हणणं साफ खोटं आहे. परवाच मी एका पोरीला विचारलं, काय गं कितवीस आहे? हे ऐकून ती नुसती लाजली नाही तर लाज लाजली आणि म्हणाली, मी इश्श, माझी मुलगी यंदा बी एला आहे. खाजगीत म्हणून सांगतो, ते मला ठाऊक होतं. सौंदर्यहीन दृष्टीच्या, सात्विकताहीन वृत्तीच्या माणसाचा विनोद हा मानवतेला मिळालेला सर्वात मोठा शाप आहे.